Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिका आरोग्य विभाग भरती निघालेली आहे. जागा तेहतीस असणार आहे आणि वेतन तीस हजार ते पंच्याऐंशी हजारपर्यंत असणार आहे. वयाची अट अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. ठाणे महानगरपालिका इथनं आलेली ही नोटिफिकेशन आहे. बघा, मुख्यमंत्री मातृत्व सुरक्षा योजनेअंतर्गत specially new born care unit याकरिता कंत्राटी पद्धतीने एकत्रित मानधन तत्वावर बघा एकशे एकोणऐंशी दिवसासाठी बघा ही कंत्राटी भरती असणार आहे. तुम्ही अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजता थेट मुलाखतीस म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचे आहे. पदनाम बघा काय आहे, H O D of N I C U or S N C U, पदसंख्या एक, एकाकी पदास आरक्षण लागू नाही आणि प्रतिमाह मानधन बघा एक लाख पंच्याऐंशी हजारपर्यंत मिळणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून वैद्यकीय शास्त्री शास्त्रातील पदवी घे असणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी म्हणजे एम डी पीडियाट्रिक्स किंवा डी एन बी पीडियाट्रिक्स असणे आवश्यक आहे. Fellowship in neonatology N I C यूमध्ये काम केल्याचा किमान पंधरा वर्षाचा अनुभव असायला हवा आणि अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर on duty specialist medical officer पदसंख्या बघा चार असणार आहे. अनुसूचित जाती एक, विजा अ एक, इमाव एक, खुला एक, अशा टोटल चार जागा असणार आहे. बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय शास्त्रातील पदवी S M B B S, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी M D paediatrics, D N B paediatrics and N I C यूमध्ये काम केल्याचा किमान एक वर्षाचा अनुभव आवश्यक. अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. एक लाख रुपयेपर्यंत मानधन असणार. पदव्युत्तर पदवीधारक उमेदवार उपलब्ध नसल्यास पदव्युत्तर पदवी म्हण पदविका म्हणजे डी सी एच उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. एन I C यूमध्ये काम केल्याचा किमान एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. पंच्याऐंशी हजारपर्यंत पगार असणार आहे. पदव्युत्तर पदवी किंवा पदविकाधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास एम बी बी एस पदवीधारकास प्राधान्य दिले जाईल. एन I C यूमध्ये काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पंच्याहत्तर हजारपर्यंत पगार असणार. सिस्टर इन्चार्ज बघा चार जागा आहेत इथे. तुम्ही पाहू शकता पदसंख्या कशा विभाजून देण्यात आलेल्या आहे. Maharashtra nursing council general nursing व मिडवाईफरी पदविका G N M B S C nursing असल्यास प्राधान्य.
त्यानंतर दहा वर्षाचा कामकाजाचा अनुभव अस असायला हवा. चाळीस हजारपर्यंत मानधन देण्यात येणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. स्टाफ नर्स चोवीस असणार आहे. तुम्ही पाहू शकता विभाजून दिलेल्या जागा. Maharashtra nursing council general nursing व मिडवायफ्री मिडवायफ्री पदविका G N M B S C nursing असल्यास प्राधान्य. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. एकत्रित मानधन तीस हजारापर्यंत असणार आहे. बघा, खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षे आणि मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्षे ही वयोमर्यादा राहील शासन शासन निर्णयानुसार. आणि तुम्ही पाहू शकता, दिनांक सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या सेवा प्रवेश नियमांमध्ये विहित केलेल्या अर्हते व्यतिरिक्त गट ड वर्ग वगळता इतर पदांकरिता संगणकी हाताळणी वापरण्याबाबत ज्ञान, म्हणजे तुम्हाला संगणकसुद्धा हाताळता आला पाहिजे, M S C I T झालं पाहिजे तुमचं, किंवा D O double E A double C सोसायटीच्या अधिकृत ट्रिपल सी किंवा ओ ए बी सी स्तरांपैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं आवश्यक आहे. बघा, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुलाखत घेण्यात येणार आहे. तर सदर दिवशी आपण प्रमाण म्हणजे प्रमाणात उमेदवार मुलाखतीस उपस्थित राहिल्यास त्यापैकी काही उमेदवारांना वीस तारखेला, म्हणजे जास्त जर उमेदवार वेळेत आले तर त्यांना दुसऱ्या दिवशी बोलवण्यात येईल, म्हणजे वीस तारखेला बोलवण्यात येईल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.